नमस्कार. MahaMTBच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके हे व्हिडिओग्राफर आहेत. आजचा दिवस हा अतिशय अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मला माहीत आहे, मी गेले काही दिवस व्हिडिओ करत नव्हतो, माझ्या घरी जरा कौटुंबिक अडचणी आहेत, परंतु आजचा व्हिडिओ करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण आज दसरा हिंदू संस्कृतीतल्या 3.5 मुहूर्तांपैकीतला एक आणि त्याला आपण विजयादशमी पण म्हणतो, कारण त्या दिवशी सत्प्रवृत्तीने दुष्प्रवृत्तीवरती विजय मिळवला, श्रीरामचंद्रांनी रावणावरती विजय मिळवला, हा तो दिवस. आणि गेले कित्येक हजार वर्ष आपण हा दिवस एक प्रकारच्या उत्सवाच्या परिसरामध्ये घालवतो. पण नुसतं एवढंच नाही आहे, या दिवसाचे महत्त्व आणखीन वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला सांगता येतं. भारताची 65ची पाकिस्तानविरुद्ध लढाई जिंकून देणारे स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांचाही हा जन्मदिवस आहे. स्वातंत्र्य लढ्यातले एक नेते मोहनदास करमचंद गांधी यांचाही आज जन्मदिवस आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही केवळ राष्ट्रप्रेमासाठी आणि राष्ट्रोत्थानासाठी स्थापन झालेली हिंदूंची एक संघटना. त्या संघटनेला आज 100 वर्ष पूर्ण झाली. एखाद्या संघटनेला 100 वर्ष पूर्ण होणं याचा अर्थच असा आहे की ती संघटना अतिशय व्यापक जनाधारावरती होती, त्या संघटनेचं उद्दिष्ट योग्य होतं आणि तिची नुसती 100 वर्ष पूर्ण झाली नाही, तिचा आणखीन कितीतरी प्रगती झालेली आहे. केशव बळीराम हेडगेवार यांनी स्थापन केलेला एक लहानसं रोपटं नागपूरमध्ये, त्याचा आज केवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे. या एका संघटनेने आपल्याला 2 महत्त्वाचे पंतप्रधान दिलेले आहेत. आत्ताच्या मंत्रिमंडळातले मला वाटतं 50 ते 60% मंत्री तरी संघाचे पूर्वीचे स्वयंसेवक आहेत. आणि सगळ्या हिंदुस्थानच्या पायामुळं सगळ्या हिंदुस्थानच्या खेड्यापाड्यात पसरलेली ही संघटना हिंदूंच्या राष्ट्राचं उभारणीसाठी सतत झटती आहे. अहर्निश संघटनेचे कार्यकर्ते हे काम करत आहेत. कुठेही भारतामध्ये आपदा येऊ दे, सर्वात पहिल्यांदा पोचतात ते संघटनेचे कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते. आज या दिवसाला अनुलक्षून आम्हीसुद्धा एक नवीन विशेष पुरवणी प्रसिद्ध केलेली आहे. ही ती पुरवणी, तरुण भारतची पुरवणी आज आलेली आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीसुद्धा परवा या संघटनेच्या ला शुभेच्छा देणारं भाषण केलं आहे. त्यामध्ये त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कितीतरी गोष्टी स्पेशल वर्णिलेले आहेत की या संघटनेने राष्ट्रकार्य केवढ्या मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे. त्याच्यात पुन्हा संघटनेचे इतरसुद्धा कितीतरी संस्था आहेत, त्यासुद्धा आपापल्या परीने राष्ट्रोद्धाराकरता साथ देत आहेत. उत्तरोत्तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना अधिकाधिक प्रगती करो आणि पुढे जात राहो ही शुभेच्छा वर्तून आणि आपल्या सगळ्यांच्या भल्याकरता काम करणारी एक संघटना 100 वर्ष पूर्ण करते, त्याचं परमेश्वराप्रती आभार मानून आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांना अनुलक्षून मी नम्र वंदन करतो. आता थोडंसं या दसऱ्यात आपल्यापुढे काय काय वाढून ठेवलं आहे त्याबद्दल अगदी छोटासा नामनिर्देश करायचा आहे. हा व्हिडिओ खूप मोठा करायचाच नाही आहे. मुख्य गोष्ट शुभेच्छा देणं ही होती, परंतु त्याच वेळेला एक गोष्ट मला राहून राहून जाणवते, ती म्हणजे दसरा हा सण आपल्याला जर आठवत असलं तर म्हैसूरला फार प्रचंड मोठ्या प्रमाणात साजरा होतो. म्हैसूरचा तो एक प्रकारचा राष्ट्रीय सण म्हैसूर प्रांतासाठी आहे. त्याचं कारण हा दसरा विजयादशमी सण विजयनगरच्या साम्राज्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती साजरा होत असे. 1565 साली विजयनगरचं साम्राज्य वैभवाच्या ऐन शिखरावरती असताना एका लढाईने फक्त तालिकोटची एकच लढाई झाली आणि त्यांनी ते एकदम कोलमडून पडलं. त्याचं कारण सावधपण हरवलेलं होतं. आजसुद्धा हिंदुस्थान अतिशय वेगाने नेत्रदीपक यशाकडे प्रगती करत आहे. आपल्याला माहिती आहे, आपलं ठोकळ राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे GDP, त्याच्या वाढीचा दर सर्व जगामध्ये सर्वात जास्त 6.8% आहे आणि एक प्रचंड मोठी अर्थव्यवस्था म्हणून हिंदुस्थान पुढे आलेला आहे. जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आपण आत्ताच आहोत आणि लवकरच ती तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल, यात काहीच शंका नाही आहे. परंतु इथेच मला सांगायचं की हे सगळं जरी असलं तरी आपण आपलं सावधपण सोडता कामा नये. विजयनगरची आठवण कायम आपल्याकडे जागी असली पाहिजे की एक छोटीशी बेसावध असण्याची चूक किती महागात पडली होती सबंध देशाला. विजयनगरला तर पडलीच होती, पण त्यामुळे सगळ्या देशाला महागात पडली होती. त्यामुळे सावधपण सोडायचं नाही आहे, कारण आपले शत्रू काही शांत बसलेले नाही आहेत. एखाद्या वाळवीप्रमाणे देश कुरतडत राहणं हेच त्यांचं कर्तव्य आहे. असे विपक्षी पक्ष आपल्या देशाला लाभलेले आहेत किंवा आपल्या देशावर ठोपलेले आहेत. त्यांची गंमत अशी त्या विपक्षी पक्षांची की महत्त्वाच्या निवडणुका असताना प्रतिपक्ष नेता म्हणून मिरवणारे राहुल गांधी दक्षिण अमेरिकेतल्या कुठल्या तरी 4 देशात गेलेत. बरं, कुठे गेलेत माहीत नाही, तिथे काय करतायत माहीत नाही, त्यांच्या लाईव्ह न्यूज येत नाहीत, त्यांना वेळच नाही आहे. इतका वेळ नाही आहे की भारतीय क्रिकेटवीरांनी पाकिस्तानचा चारी मुंड्या चीत केल्यानंतर त्यांना साधा अभिनंदनाचा शब्दसुद्धा उच्चारता येत नाही. कदाचित त्यांना पाकिस्तानला दुखवट्याचा ठराव त्यांनी पाठवला असेल, पण भारताचं अभिनंदन त्याच्याकडनं करवत नाही. अशा प्रकारची लोकं आपल्या इथेच आपल्याच भूमीमध्ये इथलंच खाऊन इथलंच अहित चिंतणारी आपल्या आजूबाजूला आहेत.
त्याच्याकडे आपण अत्यंत सावधपणे लक्ष हे ठेवायलाच हवं. तरीसुद्धा हिंदुत्वाची पहाट उगवलेली आहे आणि उत्तरोत्तर ती अधिक प्रकाशाने हिंदुत्वाचा सूर्य मध्यान्नीला येईल अशी आपल्याला खात्री वाटते. त्याचं कारण म्हणजे सध्याचं सरकार आणि त्या सरकारचं राष्ट्र सर्वोपरी हे धोरण हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे सरकार आहे तोवर हिंदुत्वाला ग्रहण लागण्याची शक्यता नाही, त्यामुळे काही झालं तरी हे सरकार असलंच पाहिजे. दुसरे हे जे लोक आहेत, सगळे विरोधी पक्ष, इंडी नावाची जी एक दळभद्री आघाडी त्यांनी केलेली आहे, त्या आघाडीचे सगळे लोक या देशाला खच्ची करण्याच्याच मागे आहेत. पाकिस्तानवरती त्यांचं प्रेम किती हे परवा चिदंबरमनी सांगितलं तेव्हा आपल्याला कळलं की 26/11 आणि मुंबईकरांनी हे विशेष लक्षात ठेवा, ज्याच्यामध्ये मुंबईतल्या बहुसंख्य लोकांपैकी अनेक लोकांना मरण पावले, अनेक लोकांना जखमी झाले, जायबंदी झाले कायमचे. असं असताना त्याचा बदला घेण्याची कृतीसुद्धा आपल्या सरकारने केली नव्हती. त्याचं कारण चिदंबरमनी उलगडून सांगितलं की अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्री कोंडोलिझा राईस तातडीने भारतात आल्या आणि येऊन सांगितलं काय, तुम्ही पाकिस्तानवर हल्ला करू नका. आणि या काँग्रेसचे मनमोहन सिंग पंतप्रधान होते, अत्यंत दुर्बळ पंतप्रधान म्हणून ज्यांची ख्याती आहे, त्यांनी चिदंबरमनी नुकतीच गृहमंत्रीपदाची जबाबदारी घेतली असताना ते म्हणले आपण पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे. तर मनमोहन सिंग म्हणले की चूप बसायचं, काही करायचं नाही, कारण मला आदेश आहेत. कोणाचे आदेश आहेत? तर ते आदेश त्यांच्यावरती ज्या बसल्या होत्या super prime minister Sonia Gandhi, त्यांचे आदेश होते की पाकिस्तानला धक्कासुद्धा लावायचा नाही. पाकिस्तान प्रेमाचा उमाळा या गांधी कुटुंबाला सदैव येत असतो, त्याचं हे एक प्रतीक आपण पाहिलं. आणि याच कुटुंबाचा यांचाच चिरंजीव जेव्हा सरेंडर मोदी असं काहीतरी, नरेंद्र सरेंडर असं म्हणतात, तेव्हा हसावं की रडावं ते कळत नाही. खरं म्हणजे रागाने चप्पल काढून त्यांची धिंड काढली पाहिजे, हेच त्याला उत्तर आहे. कारण या विजयादशमी साजरी करण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण पाकिस्तानची जी संपूर्ण वाताहत केली ते महत्त्वाचं कारण. आणि त्याचाच पुनरावृत्ती आपण पुन्हा दुबईमध्ये क्रिकेटच्या मैदानावर सुद्धा त्यांची कुटाई केली. अर्थात पाकिस्तान कुत्र्याचं शेपूट आहे, वाकडं ते वाकडंच आहे, ते हारले तरी आम्ही जिंकलो, हारले तरी पायवरच आहेत, असं काहीतरी म्हणण्याची पद्धत त्यांची आहे. आता तर असं कळलं की त्यांनी शाळेच्या पाठ्यपुस्तकात सांगितलं की पाकिस्तानच ही लढाई जिंकलं, म्हणजे नवीन पिढी जी येईल ती हेच सांगत येईल की आम्ही ती लढाई जिंकलो होतो. अत्यंत मूर्ख आणि आत्मकेंद्रित असा आपला शत्रू आहे. त्या शत्रूंनी सध्या काय काय गोष्टी चालवल्या आहेत त्याच्याकडे आपण बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांनी तुर्कस्तानला 1000 एकर भूमी कराचीला दिलेली आहे प्रेझेंट, कराचीमध्ये फुकट त्यांना जमीन दिली आणि सांगितलं याच्यामध्ये डिफेन्स रिलेटेड गोष्टी तुम्ही तयार करा.
अमेरिकेशी चुंबाचुंबी चालूच आहे. अमेरिकेला सांगितलं की आमच्या बलुचिस्तानमधली सगळी रेअर अर्थ मेटल्स तुम्ही घेऊन जा. आमचा बलुचिस्तान हेच मुळात चुकीचं आहे, कारण बलुचिस्तान आता फुटून निघण्याच्या मार्गावरती आहे. लवकरच त्यांच्या स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणासुद्धा होईल. असा शेजारी आपल्याला लाभलेला आहे. तेव्हा त्या शेजाऱ्यावरती कुरघोडी करत राहणं, त्यांना खरं म्हणजे ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाहीच आहे, त्यांना ठोकतच राहिलं पाहिजे. मला तर अशी अपेक्षा होती की विजयादशमीला त्यांना अजून एक ठोकण्याचा कार्यक्रम होईल, कदाचित आज रात्री होईल सुद्धा, कुणी सांगावं. माझ्या इच्छाशक्ती जर माझी प्रबळ असली तर भारत सरकार त्यांच्यावरती अजून एक हल्ला करणार नाही असं काही सांगता येत नाही. कारण सगळीकडेच अमेरिका सातत्याने भारताशी विरोधात वागतीये. ट्रम्प यांना सध्या नोबेल पारितोषिक मिळवण्याची इतकी घाई झालेली आहे की त्या नोबेल पारितोषिकाकरता त्यांचं नाव ज्यांनी सजेस्ट केलं त्या पाकिस्तानबद्दल त्यांचं प्रेम उतू चाललेलं आहे. पाकिस्तानमध्ये गुंतवणूक काय करायची आहे, त्यांच्या देशामध्ये आज परिस्थिती अशी आहे की त्यांच्या संबंध ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम ठप्प झालेली आहे. त्यांच्या संसदेमध्ये जी भांडणं झाली त्या भांडणामध्ये खर्चाचं विधेयक पासच होऊ शकलेलं नाही आहे आणि ते असं ठप्प झालं आहे की सरकारी लोकांचे पगारसुद्धा आता व्हायचे नाही आहेत. पण त्याची चिंता त्यांना नाही आहे, त्यांना पाकिस्तानमध्ये गुंतवणूक करायची आहे. त्या दळभद्री देशात गुंतवणूक करणारा जो असतो त्याच्या अकलेची करावी तेवढी तारीफ थोडीच आहे. परंतु हे सगळं जरी चालू असलं तरी अमेरिका हमास आणि इस्रायलच्यामध्ये युद्धबंदी करार करायला 20 कलमी कार्यक्रम घेऊन अमेरिका उभी राहिलेली आहे. त्या कार्यक्रमाकडे पण आपण लक्ष ठेवलं पाहिजे, कारण हमास त्यांना काही देशातली लोकं जनावरं म्हणतात, कारण ते अत्यंत क्रूर असे लोकं आहेत. पॅलेस्टिनी लोकांमधली जी दहशतवादी संघटना हमास आहे त्या हमासची नांगी तोडल्याशिवाय इथे सगळ्या जगाला शांतता मिळणार नाही हे खचितच आहे. तेव्हा त्याच्याकडेही आपलं लक्ष असलं पाहिजे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्या सगळ्यांच्या करता जास्ती चांगली आहे ती GSTमध्ये जे परवाच्या आठवड्यामध्ये मोदी सरकारने बदल केले, GST कमी केला, त्यामुळे सबंध बाजाराला झळाळी उत्पन्न झालेली आहे. लोकं दिवाळी आणि पुढच्या सणांच्या दिवाळी सणाकरता खरेदी करायला बाजारात बाहेर पडलेले आहेत. त्याचा परिणाम स्टॉक एक्सचेंजवरती पण झालेला आहे. शेअर मार्केट 3000 पॉईंटनी वरती गेलेलं आहे. भारताची इकॉनॉमी सुदृढ आणि वाढती आहे याचं हे द्योतकच म्हणायला लागेल. त्यामुळे हा एक GST उत्सव पण चालू झालेला आहे. तरी आणि त्याच्यातही आपण पाहिलं लडाखमध्ये जी सध्या विचित्र आंदोलनं चालली होती त्या आंदोलनाचा म्होरका सोनम वांगचूक त्याला ताबडतोब तुरुंगात टाकलेलं आहे. लवकरच लक्षात येईल की सोनम वांगचूकला आंदोलनाची दीक्षा ही पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ आणि अमेरिकेने दिली होती आणि त्याच्या गठड्या वळण्यात आलेल्या आहेत. तेव्हा देश सावधपणे मार्गक्रमण करत आहे. आपलं सैन्य अतिशय उत्तम आणि उत्तमरित्या ट्रेनिंग आहे, त्यांना चांगली चांगली हत्यारं आणि इक्विपमेंट मिळालेली आहेत आणि हे देश हे सैन्य या देशाचं अत्यंत महत्त्वाचं एक अंग आहे. ते अंगही असंच भरत राहो. सैन्यामध्ये तर दसरा फार वेगळ्या पद्धतीने साजरा होतो. मला आठवतं, कारण माझे मेवणे गोरखा रायफलमध्ये कर्नल होते. त्यांच्या गोरखा रायफलमध्ये या दसऱ्याच्या सणाचं इतकं महत्त्व असतं की त्यांचा तो मुख्य उत्सवच असतो. मी त्या उत्सवाला स्वतः हजेरी लावलेली आहे आणि एक प्रकारची वीरश्री त्या उत्सवातनं संचारते. असा हा विजयादशमीचा सण आपल्या सर्वांना अतिशय चांगला जावो, याच्या पुढचं उज्ज्वल भवितव्य आपल्याला लाभो आणि आत्ताचं हे सरकार आहे हे अधिकाधिक जोमाने हिंदू आणि हिंदुस्तान यांच्या भल्याकरता काम करत राहो, या शुभेच्छेसह मी हा व्हिडिओ थांबवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आणि आपल्या सूचना यांचं स्वागत आहे. नमस्कार.